नमस्कार मित्रांनो, भारत गावरान पोल्ट्री फार्म Parnerमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही आत्ता जो पक्षी पाहत आहात हा पक्षी गावरान अंडी देणारा पक्षी आहे. आता गावरान पक्षी हा आपण कोंबडी खाली अंडे बसून मग छोटाले पिल्लं तयार करून पक्षी बनवतो. पण एवढे अंडे कोंबडी खाली बनवून एवढ्या मोठ्या प्रमाणात पक्षी तयार करता येत नसल्यामुळं हे गावरान अंडी घेऊन मशीनमध्ये उभवून तयार केलेला पक्षी असतो. त्यामुळे या पक्ष्यांना DP cross असं नाव दिलेलं आहे आणि हा स्पेशल अंड्यासाठी तयार केला असतो. पक्ष्यांच्या खूप वेगवेगळ्या प्रकार असतात. महाराष्ट्रामध्ये आपल्या 18 वेगवेगळ्या जाती असतात पक्ष्यांच्या. त्यामधली ही एक जात आहे. मध्ये ऑफर चालू होती की 130 रुपयाला एक नग. त्या ऑफरमध्ये बऱ्याच पक्ष्यांचा सेल झाला. एक 700 ते 800 पक्षी सेल झाला. आता एक 1500 पक्षी शिल्लक आहे. अजून त्याच्यातले 300 पक्षी हा बुकिंग आहे. तर कुणाला पक्षी खरेदी करायचा असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉल करू शकता. पक्षी हा 2 ते अडीच महिन्यात अंड्यावर येतो. महिन्यानंतर म्हणजे आता जर तुम्ही खरेदी केला पक्षी तर 2 ते अडीच महिन्यांनी अंड्यावरती येणारा हा पक्षी आहे. या पक्षाला जर तुम्ही यांचं रेग्युलर फीड दिलं माझ्याकडून घेऊन गेल्यानंतर, म्हणजे Bharat Poultry Farm मधून जर पक्षी तुम्ही घेऊन गेला आणि जर थोडंसं तुम्ही जर रेग्युलर फीड केलं तर 4.5 महिन्यातच अंड्यावर येतो, 4.5 पावणे 5 महिन्यात. आणि जर तुम्ही घरी तांदूळ गहू ते जरी टाकले तर पक्षी थोडा लेट अंड्यावरती येतो, कारण या खाद्यातून ज्यांना पाहिजे ते प्रोटीन अवेलेबल होतं. मग तुम्ही थोडं हे थोडं ते जरी यूज केलं तरी पण चांगल्या पद्धतीचा रिझल्ट तुम्हाला भेटतो अंड्यामध्ये. आणि हा पक्षी कमीत कमी 1.5 वर्ष अंडे देतो. दिसाडा हा पक्षी अंडे देतो. आज पक्षीने अंडे दिल्यानंतर उद्या हा पक्षी अंडे देतो. तुम्ही कमीत कमी 50 पक्ष्यांचं जरी सेटअप तयार केला, 50 पक्षी खरेदी करून, तरी पण तुम्हाला एक 25-30 अंडी दिवसाला मिळू शकतात. आपण 20 जरी कन्सिडर केले तरी पण आपल्याला 10 रुपयाने जरी एक अंडे गेलं तरी 200 रुपये हा दिवस चालू होतो. तसं पक्षी सरासरी 30-25च्या पुढेच अंडे देतात जर 50 असेल तर. तर मी कमीत कमी 20 अंडे पकडले तर 200 गुणुले 30, 30 दिवस असतात, तसेच 6,000 रुपये तुमचा हा छोटासा बिझनेस तयार होऊ शकतो. त्यामुळं जर कोणी इच्छुक असेल तर लवकरात लवकर तुम्ही खरेदी करू शकता. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा तुमचं कोणी रिलेटिव्ह नातेवाईक असेल त्यांना जर खरेदी करायचा असेल पक्षी तर त्यांना नक्की हा व्हिडिओ पाठवा. आणि या यूट्यूबच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.